नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो आहोत कार्ल्याला. गावातून ट्रिप चालली कार्ल्याला आणि मालुंग्याला. तर आम्ही चाललो आहोत आता. सकाळचे वाजलेत 6:30 वाजलेत आता आणि आम्ही आता निघतो इथून. चला, जास्त काही बोलत नाही मी. चला. हा. इकडची या, इकडची आहे दरवाजा. आज पप्पा येत नाही, आम्हाला बाय बाय करायला आलेत. बाय.
बाय.
तर आम्ही आता सगळे निघालेलो आहोत. गणपती बाप्पा.
नाचत ये ना इथं मम्मीच नको येऊ तुझे.
सगळ्यांना येतय, सगळ्यांना येतय.
चार्जिंग आहे ना बॅटरी.
अरे उद्धव, कुठं होतास?
होतो.
तेव्हाच.
एकविरा माता की जय.
गायस, तर आता आम्ही महाडला आलोत. महाडला गणपती दर्शन करू आणि पुढं कार्ल्याला जाऊ. लेट झालो. कुठे होत्या? छोट्या गाडीत? हा, ठीक आहे, ठीक आहे. मोरया मोरया. जय. काय तर देवलात फोटो वगैरे काढून नाही देत, तर नाही घेता येत मला व्हिडिओ वगैरे. जेवढे घेता आले तेवढे मी दाखवले. काय तर आमचं दर्शन झालंय गणपती बाप्पाचं. आता ऊन आहे जाम इथं, आम्ही उन्हातच उभे राहिलो. आपण मंदिराच्या मागं आलो. अरे इथे हंस असतात कुठं तरी, हंस वगैरे. इथं टॉयलेट वगैरे आहेत मुलींसाठी, मुलांसाठी. मस्त वाटतात ना.
नाही नाही, घ्या ना. 70 रुपये, 10 रुपये धंदा आहे. 70 रुपये घ्या, 80, 10 रुपये द्या. नाही ना, मला मला नाही ना, 70ला मला देते ते, 10 रुपये धंदा आहे.
गायस तर दर्शन झाला महाडचा, गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही डायरेक्ट कार्ल्याला चाललो. सॉरी.
तयारी चाललंय गायज. कार्ल्याला पोचलेलो होता मी आणि बघा रेडी होतात पोरी, तयारी चाललंय मस्त की.
भाऊ तर इकडं नाही.
गायज तर आता फायनली पोचलेलो होता आम्ही कार्ल्याला. तर बस पूर्ण रिकामे झाले, आम्हीच लास्टला आहोत आणि आता चाललो होतो आम्ही एकविरायचं आपले दर्शन घ्यायला. चला हा घ्या घ्या, आलं दर्शन घेऊन आलंय आपलं पुढंच.
हाय. जाम लवकर
मग काय तुमची गाडी फास्ट आहे.
आम्ही 3-3 4-4 वेळा यायचो वरती खाली वस्तीला होतो तेव्हा.
मग आता दमलीस,
मग आता वयाप्रमाणे मग आम्ही जत्रेलाच यायचो आम्ही.
मग आता दमलीस
आमच्या गावातून बस यायच्या वस्तीला.
हा का?
राहायचं चालत
गायज मम्मीला लागलाय दम बेकार. पी पी बस झाला, मला पण दे जरासा.
माझा रुमाल कुठे पडला काय माहिती. माझा फोन दे, त्यामध्ये पैसे.
फोन नाही माझ्याकडे. गायज तर आलो फायनली ओटी घेऊन.
पायऱ्या चढलो ना तर शिरा भरल्या.
हा अरे ती काय मस्त दर्शन झालं.
गाईज, आता आमचं मस्त दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललो रिटर्न.
जोरात बोल, जोरात बोल पहिले बस. हा बोल.
मग थांब, रिटर्न चालू कर.
हा रिटर्न रिटर्न घे, तू घे, आहे चालू.
गाईज, आता आमचं दर्शन मस्त झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो खाली. आता काय,
बरोबर आहे. गायच आता दर्शन वगैरे झालंय मस्त आणि आता आम्ही निघतो खाली जायला.
ए माझा चहा प्रश्न.
चला
हे वाट्या घेतल्या
चला
तुझी वाटी घे.
चला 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 चला.
काय चाललंय
हॅलो.
हो,
कितीला आहे?
20ला आहे. किती देऊ?
द्या एक अजून. तिखट आहे का जास्ती?
नाही,
अजून काय येतं?
ती मसालेवाली बनवायच लागते ना बाई, मसालेवाली शिव घे.
काकडी येतं.
चला.
अरे एक तरी
काय घेतस?
रोजमेरी.
रोजमेरी. हा रोजमेरी हाय बघ, हिला बोलत होतो मी. कितीला तो? असं आहे का?
हा वासला पुन्हा मागू शकते. हा नंबर आहे माझा.
कुठं आहे नंबर?
ऑनलाईन मिळतो.
आहे नंबर. थांब घे जरा वेळ. घेत ब्लॉग नाही चालत.
तानेल.
अरे छोटे पोरांचे आहे. हा मस्त मस्त हिरोईन दिसत. हिरोईन
मोठ्या खास नाही ना सगळ्या.
थांब, तिला लावू दे. करी ना, इकडे काय करतस?
अरे मी इथं आहे.
अरे इकडे आहेस तू, ही बघ, ही बघ.
कुत्री.
जरा जरा तू पण आहेस त्याच्यासोबत.
स्वतः येस, आम्ही हत्ती आहोत.
देवा का बघाय, बघ बघ बघ, स्वतःचीच घालवलीस. चालत चाललोत आम्ही खाली, जिथून आलो रिक्षानं तिथूनच चालत चाललोत खाली. हो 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 हो.
काय आमच्यावरच बस थांबली, आम्ही आलो लेट. आता आमची वाट बघत आहेत सगळी. हा
जा पटकन खा जा, मग भाकरी पटकन खा जा.
हा उद्धव. गाय सगळी तर भाकरी वगैरे खातात, नाश्ता करतात, जेवण घेतात. तू काय काय खातस? शेंगा खातस? या या या. हे टाइम स्वरा दमलास? जाम दमलास? बरं वाटलं का? व्हेरी गुड, मजा आली. आता भाकरी खाऊन घेतो, जेवण घेतो आम्ही. गायस तर मालुंग्याला पोहोचलोत आम्ही आणि गाडीतून उतरला आणि चहा पितो. या चहा प्यायला या. आई चहावाल्या.
चाय पी लो.
गाय ही आहे मालुंग्याची जत्रा. हे बघ, हे मेहंदी काढायची आहे का तुला? पाहिजे तुला?
मेहंदी मेहंदी
काही नाही, सोन्याचा हार मागता, सोन्याचा हार.
नाही, प्लाझो मागतो ना, प्लाझो.
लहानपणीची आठवण काढायची का?
हा कुठले? हा मेहंदी. बाजार भरपूर भरलाय काय. इकडं हाय, इकडं पण हाय.
पण मंदिर कुठं आहे?
मला नाही माहिती मंदिर.
सोरच पुढे हो का?
चपला विपला जाते बघ, पाय बघ छोटे छोटे. नुसते पेरू आहेत आणि अंजीर आहेत.
बेटा.
तू बघ, तुला आवडतं पेरू म्हणून पेरू नको. काय तिथं पेरू आणि अंजीर जास्त आहेत विकायला. तर आता आम्ही अंजीर आणि पेरू घेत आहोत, घरी नेतो खायला. म्हणजे कसला
घ्या 10-10 रुपये तिकीट.
कितीला?
10 रुपये ताई, 10 रुपये. हा,
10 रुपयाला का?
त्याच्यामध्ये काला हा भेटली भेटली.
मस्त वाटतात बघ. चल. इथे महाप्रसादाची सोय आहे. बघा किती जण बसलेत जेवायला. मला तर वाटते 500च्याहून जास्त असेल पब्लिक. आता श्लोक वगैरे बोलतात सर्व, मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवते बघा.
पंगत 11ला भाजीची आणि आमटीची बाटली इकडे खाली पाठवा. माईकच्या शेजारी आमटीची बाटली उद्या भाजीची बाटली पाठवा एक. पंगत 11ला माईकच्या समोर या कोपऱ्याला भाजीची बाटली पाठवा.
काय घेतलास? हो मस्त. हो.
गायज आता आम्ही पाल्यात बसलो ते बघा. 6 वाजलेत, आम्हाला 7चा टायमिंग दिलाय. 7 वाजता बस जवळ जाऊ. गायज तर बघ अशी तर झोपलीत सगळी, दमलीत दिवसभर प्रवास करून. तर मग अशी निघताना व्हिडिओ घेता नाही आली मला, म्हणून मी आता व्हिडिओ चालू केली. तर आम्ही आता घरी चाललोत आणि घरी पोचायला अजून आम्हाला 1-1.5 तास बाकी आहे आता सध्या. तर गायज फायनली आम्ही घरी आलो. वाजलेत आता 12:30 वाजलेत आणि आम्ही 12 वाजता आलो, जेवलो, फ्रेश वगैरे झालो. जेवढा मला दाखवता आला तेवढा मी दाखवलं तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर व्लॉग बनवता बनवता माझी एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, दिवसभरात बिझी होतो तर आठवणच गेली माझी. काकांच्याकडून माहिती घ्यायची होती मला. काकांचं नाव ओमकार म्हात्रे म्हणून आहे. तर त्यांचे भरपूर ट्रिप वगैरे जात असतात आणि चारधाम यात्रा पण जाते दरवर्षी.
त्यांचा मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देते, जर तुम्हाला पण जायचं असेल त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. वन डे पण ट्रिप वगैरे असते त्यांची, जशी आज होती, आम्ही गेलेलो सर्व गावातून. गावातली पण येतात आणि बाहेरची पण मंडळी असते त्यांच्या बसमध्ये. आणि ह्या महिन्यात पण 21 तारखेपासून 3 का 4 दिवस ट्रिप चालली कुठेतरी. तर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देते व्हिडिओमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करा. तर चला, आम्ही तर खूप मजा केली वन डे ट्रिपमध्ये. आणि आता मी व्लॉग एंड करते. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.